तुम्हाला माहिती आहे, मराठ्यांना आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही दिलं होतं, पण त्या
युवराज खरं बोलते म्हणून कोलते आणि जरांगे पाटील वायफळ बोलते म्हणून चलते. समजलं काय? हा व्हिडिओ मराठा बांधवासाठी आणि ओबीसी बांधवासाठी आणि तुमच्या सगळ्यांसाठी व्हिडिओ आहे. हा पूर्ण बघा. याच्यामध्ये स्वतः मराठा बांधवांनी म्हटलं आहे का आम्हीच आमचे गुन्हेगार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा नक्की. नवीन असाल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्यात खूप मजा येईल तुम्हाला. बघा खरं काय आज दाखवून देऊ आपण का, कारण तेच त्यांचे कोण आहेत, वैरी आहेत. मराठा बांधव मधीलच मराठा बांधव वैरी आहे त्यांचे. कोणाचे? सात पर्सेंट लोकांचे. कोण आहेत तर बघा, आरक्षणाचे बीज लावणारे राजर्षी शाहू महाराज यांना मी त्रिवार वंदन करतो आणि त्या बीजाला पाणी टाकून त्याचा अंकुर फुटवणारे आणि झाड बनवणारे माझे बाबासाहेबांना मी त्रिवार वंदन करतो. आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज आणि बाबासाहेब आंबेडकर. बाजूनं माझ्या माया आजा दिसत आहे आणि बाजूनं माया बाप दिसत आहे तुम्हाला. आरक्षण म्हणजे काय? तुमच्या पिढ्या काय करतील लक्षात ठेवा. तुमच्या पिढ्या काय करतील? तुमच्या पंधरा पिढ्या आमची बरोबरी करू शकत नाही. तुमच्या पंधरा पिढ्या आमची बरोबरी करू शकत नाही. फक्त आम्हाला शिक्षणात आरक्षण पाहिजे असे मराठा बांधव म्हणणारे, त्यांना मी हा त्यांच्यासाठी माझा हा व्हिडिओ आहे. माझ्या मराठा बांधवासाठी व्हिडिओ आहे हा, माझ्या ओबीसी बांधवासाठी आहे, सगळ्या माझ्या धर्मातील माझ्या बांधवांसाठी व्हिडिओ आहे हा. पूर्ण बघा. नवीन असा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंट करा. कमेंट शिव्या द्या, काही द्या, मला काही फरक पडत नाही. प्रश्न हा पडतो, तुमच्या पंधरा पिढ्या काही करू शकत नाही, आमची बरोबरी करू शकत नाही, फक्त आम्हाला शिक्षणात आरक्षण पाहिजे असे म्हणणारे माझे मराठा बांधवांना हा व्हिडिओ स्थापित आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. दादा, तेरा पर्सेंट मराठा मराठवाड्यामध्ये सॉरी तेरा पर्सेंट माझे मराठा बांधव आहे, त्याच्यामधले आठ ते दहा पर्सेंट आठ ते आठ सात ते आठ पर्सेंट हे ओबीसी वर्ग आहे, हे लक्षात ठेवजा. सात ते आठ पर्सेंट ओबीसी वर्ग आहे आणि ते आरक्षणात येतात. ते जेव्हा बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते का तुम्हाला आरक्षण पाहिजे काय, आरक्षण पाहिजे काय, तर आरक्षणाचं ताट तुमच्या समोर आणून दिलं होतं, तुम्ही ते लातीला मारलं. तुम्ही नाही मारलं दादा लातीनं. जे उच्चवर्णीय मराठावाळा मराठा मराठा बांधव होते, उच्चवर्णीय होते, ते स्वतःला असे समजायचे श्रेष्ठ की मी तुम्हाला सांगू शकत नाही. असे होते ते की माझा गरीब मराठा मराठा बांधव हा कुजलेला होता. तरी म्हणते नाही का, काल मी व्हिडिओ बनवला होता, मी साडीचं उप- रूपांतर दिलं होतं, तो व्हिडिओ बघून घ्या का बा मराठा बांधवांना आरक्षण कसं नाही भेटलं. कारण ह्या व्हिडिओमध्ये मी माझा सांगायचा एकच प्रयत्न आहे, एकच हेतू आहे की जेव्हा बाबासाहेब आंबेडकर मराठा बांधवाला आरक्षण देण्यासाठी गेले होते तेव्हा म्हटलं होतं का तुम्हाला आरक्षण देतो आम्ही, तुम्ही घेता का? ते म्हणे आम्हाला आरक्षण नको, आम्ही दलित नाही, आम्ही कोणी कोणचे आमची जात नीच नाही आहे, आम्ही उच्चवर्णीय आहे, आम्ही मराठा बांधव आहे, मराठा आहे आम्ही, यांचा गर्व होतं. त्या कारणामुळं जे आरक्षण ताट होतं ते लातीला मारून लातीनं फेकून दिलं. तर त्यानंतर बाबासाहेबांचे मित्र पंजाबराव देशमुख, त्यांचं मोठं विद्यापीठ आहे, कृषी तंत्राचे विभाग विभाजक आहे ते, त्यांनी पण मराठवाड्यामध्ये गाडीची रॅली फिरवली होती, गाडी फिरवली होती आणि म्हणत होते मराठा बांधवांनो लवकरात लवकर ओबीसी हिंदूमध्ये नोंद करा, लवकरात लवकर ओबीसी मध्ये नोंद करा असं म्हटलं होतं. काही मराठातले मराठा सॉरी काही मराठवाड्यातले जे मराठा बांधव होते तेरा टक्केपैकी काही दोन ते तीन पर्सेंट असे लोक होते मराठा बांधव, त्यांनी त्या आरक्षणाला विरोध तर केलाच केला, त्यांच्या दगडफेक केली, हल्ला केला, त्या कारणामुळं त्यांना जावं लागलं. आणि जे बाकीचे जे होते मराठा बांधव कुजलेले शोषित, ते त्याच्या तसंच राहिलं. म्हणजे जे तीन ते चार पर्सेंट जे मराठा बांधव होते उच्चवर्णीय, आपण त्याला उच्चवर्णीयच म्हणू शकतो, उच्च वर्गातले म्हणू शकतो आपण त्यांना, त्यांच्यामुळं बाकीचे जे गरीब वर्ग होता मराठा बांधव त्यांना आरक्षण भेटलं नाही. विचार करा कोणामुळे नाही भेटलं? मराठ्यांनीच मराठ्यांना आरक्षण देऊ दिलं नाही. माझा सोपा बोलण्याचा तथ्य हेच आहे का तुम्ही तुमचं आरक्षण तुमच्या तुम्हाला तुमची जात वर्चस्व वाटत होती, तुम्हाला तुमचं तुमचा औदा वर्चस्व वाटत होता, त्या कारणामुळे तुम्ही आपल्या जातीमध्ये म्हणजे माझा मराठा बांधव हा हा विभागला गेला होता. हा म्हणजे एकच असा नाही की हर जातीमध्ये गरीब असतात आणि मराठा बांधवमध्ये सात पर्सेंट असे मराठा बांधव आहे खूप गरीब आहे, शोषित आहे, पीडित आहे, का त्यांना आरक्षणची गरज आहे, आरक्षणची गरज आहे त्यांना, मी मला माहीत आहे आहे गरज. पण काही जे मराठा बांधवमधले मराठा समाजातील काही असे घटक होते, पर्सेंट सांगू शकतो दोन ते तीन पर्सेंट असे घटक होते, त्यांच्यामुळं बाकीच्या वर्गांना म्हणजे बाकीची जे टक्केवारी होती सात पर्सेंट मराठा बांधवांना आरक्षण भेटलं नाही. मग विचार करा तुम्ही, म्हणजे कोणामुळे भेटलं नाही? त्यांच्याचमुळे भेटलं नाही. म्हणजे मराठा बांधव हे मराठा बांधवाचेच दोषी आहे.
विचार करा. आणि ओरडतो आपण आरक्षण आम्ही मराठा बांधव एक झालो. अबे एक नाही तुम्ही माझ्या भावा, एक नाही तुम्ही. तुमच्यातलेच काही लोक आहे, घटक आहे, टक्केवारी सांगतो मी तुम्हाला तीन ते चार आहे की असे आहे का तुमच्याच आरक्षणाला विरोध केला होता. त्यांना असं वाटत होतं, वर्चस्व वाटत होतं की आम्ही दलित थोडी आहे, आम्ही मागास थोडी आहे, आम्हाला आरक्षणाची गरज नाही. पण आरक्षणाची गरज कोणाला होती? तुम्हाला नव्हती दादा. बाकी जे माझे मराठा बांधव होते, गरीब होते, सात पर्सेंट वाले, त्यांना गरज होती. पण त्यांच्यामुळं त्यांनाही देऊ दिलं नाही तुम्ही. तुम्ही नाही घेतलं पण त्यांनाही नाही दिलं. म्हणजे सांगा, तुमचेच विरोधी तुमच्याच आपल्याच मराठा बांधवामध्ये आहे. विचार करा तुम्ही, कडू आहे पण सत्य आहे. आणि मी नाही बोलत, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, बघा तो, बघितल्यावर कळन तुम्हाला. समजलं काय?
तुम्हाला माहिती आहे, मराठ्यांना आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीही दिलं होतं, पण त्यावेळेसचे प्रस्थापित मराठ्यांनी ते नाकारलं. त्यानंतर पंजाबराव देशमुख मराठवाड्यामध्ये रॅली काढून सांगत होते, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा नोंद करा. त्यावेळेस प्रस्थापित एक टक्के मराठ्यांनी त्यांच्यावर दगडफेक केली. म्हणून आज आपल्याला पश्चाताप करायचा वेळ येतोय आणि आता ही तिसरी संधी आहे मनोजदादाच्या रूपानं. आज जर तुम्ही घरात बसलात तर याला जिम्मेदार जसं एक टक्का मराठे होते आधी, आता तसं तुम्ही घरात बसणारे मराठे जिम्मेदार असणार आहेत. जर आता आरक्षण नाही भेटलं तर लक्षात ठेवा, लेकरं बाळ तुम्हाला माफ करणार नाही.
बघितला व्हिडिओ? बघितला? खोटं बोललो काय? तुमचेच मराठी बांधवांना बोलले, तुमचेच मराठे बांधव बोलले, बोलले ना मराठे बांधव का आपल्याच मराठा बांधवमध्ये च्या दोन ते तीन पर्सेंट असे मराठे बांधव आहे का त्यांच्यामुळं आपल्या शोषित मराठा बांधव होते, त्यांना आरक्षण भेटलं नाही. विचार करा तुम्ही ह्या गोष्टीचा. कारण तुमची नोंद हिंदू ओबीसी मध्ये होत होती, कुणबीमध्ये होत होती, पण तुम्हीच तुम्हीच आरक्षणाला लात मारली, तुम्हीच आरक्षणाला दगड मारले आणि आता बोंबलून काय फायदा? तुमच्या पाशी स्वतः बाबासाहेब आले होते, स्वतः देशमुख साहेब आले होते. मग विचार करा तुम्ही, तुमच्यापाशी स्वतः आल्यावरही तुम्ही लात मारले आणि ओरडाओरडे करता. आता भांडता, आता हे करता ते करता. अरे जेव्हा गरज होती तेव्हा तुम्हाला, जेव्हा गरज नव्हती तेव्हा तुमच्यापाशी आलं होतं. म्हणते नाही काय का जेव्हा आपल्यापाशी सगळ्या गोष्टी असते तर आपण नाव घेत नाही परमेश्वराचं. हा, आपल्यापाशी नाही आलं तर आपण देवदेव करतो. मग अशा गोष्टी झाल्या ह्या मराठा बांधवांच्या. काय चुकीचं बोलून आलो असेल तर कमेंट कर भाऊ, गलत बोललो असेल तर कमेंट कर. आरक्षण भेटणार म्हणजे भेटणार, पण कोणाला? तुम्हाला नाही. ज्या सात ते चार ते पर्सेंट माझे मराठा बांधव शोषित आहे, पीडित आहे, गरजू आहे, त्यांनाच आरक्षण भेटणार, बाकीच्या लोकांना आरक्षण भेटणार नाही. पण काही सांगू शकत नाही, तुम्ही हैदराबादी हैदराबादी गॅजेट म्हणान, हे म्हणान, ते म्हणान, तेव्हा ते तुम्ही पान, तेव्हा कायदा नव्हता बाबासाहेबांचा, संविधान लागूच नव्हतं झालं, तर काय कराल मग? स्वतः पस्तावा लागन तुम्हाला, स्वतःच पस्तावा लागन. मी म्हणतो आरक्षण भेटलं पाहिजे, त्यात सात पर्सेंट चार पर्सेंट माझ्या बांधवांना, बाकीच्यांना म्हणत नाही मी, बाकीच्यांना मी गिनत नाही. सात पर्सेंट पाच पर्सेंट माझे असे मराठा बांधव आहेत, तर ते शोषित पीडित दलित आहे, आताही शेती करून राहिले, आताही सगळं करून राहिले, त्यांना न्याय भेटला पाहिजे, त्याच्यावर अन्याय नाही झाला पाहिजे. कारण अन्याय कोणामुळे झाला? तुमच्याचमुळे तुम्ही अन्याय झाला. तुमच्याच जातीतील काही लोक असे होते, वर्चस्व स्वतःला समजत होते, स्वतःला असे समजत होते की मी आम्ही काय आहे, आम्ही दलित नाही, ह्या कारणामुळं माझ्या मराठा बांधव मधील सात पर्सेंटचे चार पर्सेंटचे लोक होते ते शोषित होते, पीडित होते, कुजलेले होते, त्या लोकांना पण आरक्षण भेटलं नाही. काल मी उदाहरण दिलं होतं साडीचं, एखादी सांगितलं होतं तुम्हाला, उदाहरण दिलं होतं. एखादी साडी वाला आला मार्केटमध्ये, मार्केटमध्ये जाऊ द्या, गावामध्ये एखादा आला तर बाया गोळा होत असतात, सहाशेची साडी दोनशे रुपयात भेटून राहिली, सहाशेची साडी दोनशे रुपयात भेटून राहिली, या लवकर या लवकर या लवकर. दहा बाच्या दहा दहा ठिकाणच्या दहा बाया गोळा होते. एखाद्या बाईने म्हटलं, अरे साडी नाही पाहिजे आम्हाला, हे साडी का दोनशे रुपयाची, हा आम्ही चांदुरातून आणून घेईन, आम्ही इथून आणून घेईन, आम्ही तिथून आणून घेईन असे म्हणतात, बाजारातून आणून घेईन असे म्हणतात, आम्ही इथून आणून घेईन तसे म्हणतात. मग विचार करा तुम्ही, आम्ही बाजारातून आणून घेईन, चांगली नाही साडी, धड नाही आहे, अरे इथे हे लागलं ते ते लागलं. एका बाईनं असं केलं ना, दुसरी बाई तशीच करते, तिसरी बाई अशीच करते, चौथी बाई अशीच करते. कारण एक बाई जे कोण होती माहिती आहे तुम्हाला, या स्टार्टिंगच्या जी एक बाई होती ना, ते स्वतःले काय समजत होती, वर्चस्व. ती तिला असं वाटत का आम्ही काय आहे काय नाही, आम्हाला गरज नाही कायचीच. पाटलीन समजत होती ती, पाटलीन. हा विचार करा ना, अगो मग पाटलीन समजत होती आणि बाजूच्या जे चार चार पाच बाया होत्या त्या शोषित पीडित होत्या, त्याचं ऐकून ते न केलं तसं. म्हणजे साडी कोण घेतलीच नाही आणि साडीवाल्याला हाकलून दिलं. तसं आरक्षणाचं झालं. आरक्षण आलं होतं, आरक्षण आलं होतं, पण पहिले लोक जे आले ते स्वतः स्वतःला श्रेष्ठ समजत होते, स्वतःला श्रेष्ठ समजत होते. त्यांनी म्हटलं आम्हाला आरक्षण नाही पाहिजे, आम्ही काय दलित आहे का, आम्ही शोषित आहे का, आम्ही पीडित आहे काय. आणि तिच्या बाजूने होते शोषित पीडित वर्ग, त्याला खरंच आरक्षणाची गरज होती, पण त्या तीन ते चार पर्सेंट लोकांच्या मुळे त्या बिचारायला सात पर्सेंट लोकांना आरक्षण भेटलं नाही. मग विचारा करा, तुम गलती कोणाची आहे? तुमचीच गलती आहे, दुसऱ्यावर थोपू नका. कडू आहे पण सत्य आहे, तुमच्यामुळंच तुमच्या लोकांना आरक्षण भेटलं नाही. समजलं काय? तुमच्याचमुळं तुमच्या लोकांना आरक्षण भेटलं नाही. तुम्ही व्हिडिओत पाहिलं असेल ना, तुमच्याच लोकांनी सांगितलं का काय झालं, खरी तथ्य कडू आहे पण सत्य आहे. समजलं काय? हैदराबादी गॅजेट लागन, हेच गॅजेट लागन, अरे काही गॅजेट नाही, काही नाही. तुम्ही किती काही तुम्ही जुनं उखराची कोशिश कराल, तुमच्यापाशी कायदा चालून आला तर तुमच्या घरासमोर कायद्याचं ताट आलं होतं, आरक्षणाचं ताट आलं होतं, तू तुमच्या घरापाशी तुमच्या हातापाशी आरक्षणाचं ताट आलं होतं. त्या आरक्षणाचं ताट तुम्ही खाल्लं नाही, हाकलून दिलं, तुम्ही लात मारली, दगड मारले. विचार करा बरं. हा, आणि आता तुम्ही म्हणता आरक्षणाची गरज आहे. अरे बाबा, एक समजा आरक्षणाची गरज आहे सर, आरक्षणाची गरज, हो मला माहिती आहे आरक्षणाची गरज आहे, पण कोणाला आहे म्हटलं ना तुम्हाला, मराठा बांधवामधील पाच ते सहा पर्सेंट असे लोक आहे त्यांना खरंच आरक्षणाची गरज आहे, कारण ते पीडित शोषित आहे. समजलं काय? त्यांना आरक्षणाची गरज आहे, बाकीच्या लोकांना आरक्षणाची गरज नाही, हे मी सांगतो तुम्हाला. कारण त्यांना गरज नाही, पहिलेही नव्हती ना आताही नाही आहे. गरज कोणाला आहे? जे पीडित, शोषित, वंचित आहे. आणि मराठा बांधवामध्ये पाच ते सहा पर्सेंट आहे. त्या कारणामुळं का तुम्हाला पण शोषित आणि पीडिताला पण आरक्षण भेटलं नाही. कोणामुळं? तुमच्याच वर्चस्व लोकांमुळं. आणि आपण थोपवतो दुसऱ्यावर. विचार करायची गोष्ट नाही काय सांगा, समजलं काय या गोष्टी? हा, अरे लाजा वाटू द्या आपल्याला, लाजा. आपलीच चूक आपल्या लक्षात नाही येत, आपलीच चूक आपल्या लक्षात नाही येत आणि आपण बोंबलतो दुसऱ्याच्या नावानं, आपण बोंबलतो दुसऱ्याच्या नावानं, आपली चूक लक्षात येत नाही. अरे दुसऱ्याच्या याच्या चुका धुंडल्यापेक्षा स्वतःमध्ये चुका धुंडा का आपला समाजच काय नाही आहे, एकनिष्ठ नाही आहे, आपला समाजच एकजूट नाही आहे. आणि मराठा बांधव म्हणते आम्ही सगळे, आणि मराठा बांधव काय म्हणते, जरांगे पाटील म्हणते आम्ही बारा पर्सेंट सगळे माझे मराठा बांधव एक आहे. अरे एक नाही, तुम्हीच लोक तुम्हीच लोक तुमच्यातल्या शोषित पीडित लोकांना तुडवत आहात. तुम्हीच लोक तुमच्यातल्याच मराठा बांधवांना तुडवत आहात, जे शोषित पीडित गरजू वंचित आहे ना त्यांना तुम्ही तुडवत आहात. खरं बोलत नाही कोणी, मी सांगून आलो तुम्हाला समजून. कारण आरक्षण चार ते पाच पर्सेंट लोकांनाच मिळणार, कारण आरक्षण हे जात पाहून दिल्या जात नाही, माणसं पाहून दिल्या जाते. माणसं पाहून म्हणजे परिस्थिती पाहून आरक्षण दिले जात असते. कारण तुम्ही कास्ट आहात, क्लास नाही. आणि कास्ट मराठा बांधव हा कास्टमध्ये येते, क्लासमध्ये नाही. क्लासमध्ये वर्ग येतात आणि वर्गाची विभाजनी O B C, S C, S T, N T, आदिवासी हे क्लास आहे. आणि क्लासमध्ये वर्ग म्हणजे एस सीमध्ये खूप समाज येतात, ओबीसीमध्ये खूप समाज येतात, एस टीमध्ये खूप समाज येतात, एन टीमध्ये खूप समाज येतात, आदिवासीमध्ये खूप समाज येतात ना, हे आहे वर्ग. सांगितलं काय?
समजून राहिलं मी काय बोलून राहिलो ते? व्यर्थ नाही. कमेंट करून सांगा खोटं बोलत असेल तर, कारण मी मला समजते सगळ्या गोष्टी म्हणून सांगतो. आणि जे बोलतो ते कोल बोलतो, जे करतो. पाटील बोलते कोलते नाही, युवराज बोलते ते कोलते. समजलं काय? पाटील नाही बोलत ते कोलते, जरांगे पाटील नाही बोलत, जरांगे पाटील वायफळ बोलते म्हणून कोलते, युवराज खरं बोलते म्हणून कोलते. समजलं काय? समजलं? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओ हा, कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ हा.